निरागसतेशी जोडलेली असल्यावर सहजता आणि शुद्धता ही त्या नात्यातून अलगद अशी व्यक्त होत असते, सारखी व्यक्त होत असते, सातत्याने व्यक्त होत असते. आई आणि मुलाच्या भावविश्वातील हीच सहजता आणि शुद्धता नाळच्या पहिल्या भागातून आपण सर्वांनी पाहिली होती. त्याला आता पाच वर्ष झाली आहेत मित्रांनो. दोन हजार अठराच्या याच म्हणजे नोव्हेंबर महिन्यातच सोळा नोव्हेंबर रोजी प्रदर्शित नाळ नागराज अण्णांच्या खास टचमुळे सर्वांनाच अगदी आतून टच करून गेला होता. खरं तर नाळचे खरे श्रेय तुम्ही विचाराल तर हे दिग्दर्शक म्हणून सुधाकर रेड्डी यकंटी यांचे होते, पण तरीही त्याला खास नागराज अण्णा यांचा टच हा होताच. तर मित्रांनो, आता हा नाळ मधील चैत्या पाच वर्षांनी मोठा झालाय. पाच वर्षांनी मोठ्या झालेल्या चैत्यामध्ये थोडा समजदारपणा निश्चित वाढलाय, पण अजूनही त्या चैत्यामधील निरागसता म्हणाल तर ती तशीच आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे आज प्रदर्शित नाळ भाग दोन या चित्रपटाविषयी बोलूया. बाबा, या पिल्लांची आई तिच्या पिल्लांसाठी रडत नसेल का? किंवा ओ आई, तुला रडता येते का, सांग ना व. अथवा तिने मला लई मारलं आणि तेलही लावून नाही दिलं तिनं. मित्रांनो, असे निरागस प्रश्न घेऊन आलेला चैत्याला म्हणजे श्रीनिवास पोकळे अभिनेता नाळच्या क्लायमॅक्समध्ये जेव्हा आपली खरी आई दिसते तेव्हा तिच्याशी बोलण्यासाठी, तिला बघण्यासाठी, तिने आपल्याकडे एकदा तरी बघावे यासाठी त्याची निरागस खटपट, त्याची झालेली घालमेल आपल्याला भावूक करून गेली होती. चैत्या आपल्या दत्तक आईकडे परतला असला तरी खऱ्या आईकडे काही अनुत्तरित प्रश्न शिल्लक होते. त्याच प्रश्नांची उत्तरे देत आणि एका नव्या नात्याच्या भावविश्वात प्रवेश करत नाळचा हा दुसरा भाग आज प्रदर्शित झालाय. हो, नवीन नाते. आई मुलाच्या पवित्र नात्यानंतर राखीच्या धाग्यांनी जोडलं गेलेलं भावा बहिणीचं नातं घेऊन हा नाळ आलाय. नव्हे तर मी म्हणेल की दत्तक म्हणून दुसऱ्या घरात वाढलेला असला तरी नात्यांची ही नाळ कशी घट्ट असते हे दाखवत यावेळी आपल्या चैत्या झुरतो तो त्याच्या सख्या बहिणीसाठी, अगदी छोट्याशा, म्हणजे पहिल्या भागात चैत्या जितका लहान होता ना त्याही पेक्षा लहान किंवा छोटीशी असलेली ही चिमी, त्रिशा ठोसर हिने ही भूमिका केली. तर या चिमी नावाची त्याची बहीण खूप गोड, खूपच क्यूट, कमालीची निरागस.
चैत्या आईवडिलांसोबत त्याच्या मूळ गावी आलेला आहे. वडिलांची काही कामे आहेत गावात, त्याचवेळी ग्रामपंचायतीच्या निवडणुका पण आहेत आणि वडिलोपार्जित जमिनीचे काही व्यवहारसुद्धा बाकी असल्याने त्याचे वडील शंकर, जी भूमिका नागराज मंजुळे यांनी केली आहे, व आई सुमी, जी भूमिका देविका दफ्तरदार यांनी केली आहे. तर या आईवडिलांसोबत चैत्या काही दिवसांकरिता गावी आलाय. आपली खरी आई पार्वती, जी भूमिका दीप्ती देवी यांनी केली आणि वडील अजिनाथ जितेंद्र जोशी यांनी भूमिका साकारली, यांना भेटायला मिळणाऱ्या आनंदात चैत्या जेव्हा त्याच्या घरी येतो तेव्हा त्याची पहिल्यांदा भेट होते चिमेशी, चैत्याची छोटीशी सख्खी बहीण. वडिलांची पण पहिल्यांदा भेट होते आणि भेट होते आपल्या काहीशा गतिमंद असलेल्या मोठ्या भावाशी, ज्याचे नाव आहे मणी. नेमका त्याच दरम्यान राखीचा सण येतो आणि चैत्याला आता चिमेकडून बांधून घ्यायची आहे राखी, पण चिमी काही केल्या यासाठी तयार नाही. राखीचा दिवस संपतो, पण अजूनही चैत्याचा हात तसाच राहतो रिकामा राखी विना. चिमीच्या इवल्याशा निरागस अशा जगात जिथे तिचे सर्वस्व आहे तिचा मोठा भाऊ मणी. त्यामुळे चिमी काही केल्या चैत्याला भाऊ मानायला तयार नसते. चैत्या खूप प्रयत्न करतो चिमीला पटवण्याचे, पण चिमी काही पटतच नाही. चिमीसाठी मणी हेच तिचं खरं विश्व असतं. राखी हातात घेऊन फिरणाऱ्या चैत्यासमोर एके दिवशी मग ही चिमी, लहानशी चिमी एक अट ठेवते आणि म्हणते, तू जर माझी ही अट पूर्ण केलीस तर मग मी तुला राखी बांधेन. काय असते ही अट आणि चैत्या ती पूर्ण करू शकतो का? चैत्याच्या हातात अखेर राखी बांधली जाते का? हे सर्व दाखवत कथानक शेवटाला म्हणजे क्लायमॅक्सला येऊन पोहोचते. मित्रांनो, सुधाकर रेड्डी यकंटी लिखित नाळच्या दुसऱ्या भागाची कथा आणि पटकथा सुद्धा तितकीच सहज आणि निरागस आहे जितकी पहिल्या भागाची होती. त्याही पुढे जात यावेळी हे कथानक आधीच्या पेक्षा जास्त भावनिक आहे, काहीसं नाट्यमय पण आहे. पहिल्या भागाप्रमाणेच इथे कुठेही तुम्हाला तद्दन फिल्मी स्टाईलचे प्रसंग, अतिताईपणा हा दिसणार नाही, अजिबात दिसणार नाही. प्रत्येक दृश्यात, प्रत्येक प्रसंगात इतकी सहजता आहे, खरेपणा आहे की आपण लगेच कथानकाशी आणि त्यातल्या प्रमुख पात्रांशी कनेक्ट होतो. केवळ दोन तास दहा मिनिटात सुधाकर रेड्डी यकंटी आपल्याला याही वेळी चैत्याच्या आणि चिमीच्या निरागस अशा भावविश्वात पुरतं अडकवून टाकतात. पहिल्या भागातील निरागसता ही नाळची यू एस पी आहे आणि ही प्रेक्षकांना आवडली आहे आणि आता दुसऱ्या भागातही प्रेक्षक त्याच अपेक्षेने येणार हे सुधाकर रेड्डी यांनी डोक्यात अगदी कोरून ठेवलंय असं चित्रपट बघताना जाणवतं. चिमी हे पात्र ही त्याचीच पावती आहे.
सुधाकर रेड्डी यांचे अत्यंत सुद्ध सुंदर असं दिग्दर्शन आणि त्याहून सुंदर आहे त्यांनी केलेले छायाचित्रण, फोटोग्राफी. गावाकडील डोंगरदऱ्यातील व खास करून पावसाळ्यात बहरलेला हिरवागार असा निसर्ग इतका कमालीचा सुंदर दाखवला आहे सुधाकर यांनी की क्या कहने. खा त्यातल्या त्यात खास एरियल शॉट्स यांचा मी उल्लेख करेल. एरियल शॉट्स तर खूपच नेत्रदीपक आहेत. पार्श्वसंगीत म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक व छायाचित्रण या सुद्धा या चित्रपटातील दोन ठळक व्यक्तिरेखाच आहेत असे मी म्हणेल इतर व्यक्तिरेखांप्रमाणे. सुश्राव्य व अगदी बोलकं असं पार्श्वसंगीत दिल्याबद्दल अद्वैत नेमलेकर यांचे पुन्हा दिलसे अभिनंदन आणि आभार. पहिल्या भागात ते अद्वैत नेमलेकरच होते. नागराज मंजुळे यांनी लिहिलेले संवाद सुद्धा कथानकाच्या साधेपणाला अगदी साजेसे आहेत. पटकथा मध्यंतरानंतर काहीशी मंदावते बऱ्याच वेळा, एक दोन सीन्समध्ये ते ठळकपणे जाणवतं, पण अगदीच थोड्या वेळाकरता. ग्रामीण पार्श्वभूमी दाखवताना कला दिग्दर्शन असेल, वेशभूषा असेल, रंगभूषा असेल यांची योग्य काळजी पूर्ण टीमनी घेतली आहे. ए व्ही प्रफुल्लचंद्र यांचे संगीत सुश्राव्य जरूर आहे, पण आधीच्या भागातील जाऊ दे ना व या गाण्यासारखं एक हिट गाणे मात्र इथे मिसिंग आहे. आता लास्ट बट not least आणि हां मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे अभिनय. काहीसा समंजस पण तरीही अल्लड अशा मोठा झालेला चैत्याच्या भूमिकेत याही वेळी श्रीनिवास पोकळेने सुंदर काम केले आहे. बहिणीचे प्रेम जिंकण्यास आतुर झालेला चैत्या श्रीनिवासने खूपच सहजतेने साकारला आहे. नाळ भाग दोन मधील मोस्ट क्यूट अशी ॲडिशन आहे चिमी. प्रेक्षक हिच्या निरागसतेच्या प्रेमात पडतील इतकी क्यूट चिमी साकारली आहे त्रिशा ठोसरने. पाच वर्षांपूर्वीचा चैत्या होता ना, तो जितका क्यूट होता ना त्याही पेक्षा जास्त क्यूट आहे यावेळची चिमी. मणीच्या मणीच्या गतिमंद मुलाच्या भूमिकेत भार्गव जगताप याने अप्रतिम अभिनय केलाय. या तीन प्रमुख पात्रानंतर आई पार्वतीच्या भूमिकेत दीप्ती देवी, वडील अजिनाथच्या भूमिकेत जितेंद्र जोशी या दोघांनीही भावस्पर्शी रंग भरले आहेत. नागराज मंजुळे आणि सुमीच्या भूमिकेत देविका दफ्तरदार यांचीही कामे छानच झाली आहेत. एकंदरीत मित्रांनो, पहिल्या भागानंतर निर्माण झालेल्या अपेक्षा पूर्ण करत नात्याच्या एका वेगळ्या विश्वात घेऊन जाणारा हा नाळचा हा दुसरा भाग नक्कीच न चुकवावा असा आहे. खरं तर पाचपैकी चार स्टार द्यायला मला आवडले असते, पण आधी म्हटल्यासारखं जाऊ दे ना व सारखं एक हिट संगीत इथे मिसिंग मला वाटलं, त्यामुळे जास्त कमी नाही करून घेणार, पण अर्धा स्टार मी यातला काढून घेईन. साडेतीन star out of five star. मित्रांनो, तुम्हाला आमचा नाळ भाग दोनचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.